चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ज्ञानेश विद्यामंदिराचे स्वच्छता अभियानावर पथनाट्य सादर करण्यात आले.
बघितली महाराज अवस्था?
सर, आज कामगार चौकामध्ये पथनाट्य सादर केलं विद्यार्थ्यांनी, शाळेच्या विद्यार्थ्यांनी. काय विषय होता आणि ही संकल्पना कशी सुचली?
नमस्कार, मी संजय जाधव, ज्ञानेश विद्यामंदिर या शाळेचा कला शिक्षक. आपण आजूबाजूला बघतो, सगळीकडे अस्वच्छता निर्माण झालेली, घाण घाण निर्माण झालेली आहे. मनपा किंवा प्रशासन वेळोवेळी त्यावरती जनजागृती करते, परंतु लोकांच्या मनावरती त्याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही आणि घाण्याचं साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्याला कुठेतरी आळा बसावा या उद्देशानं आमच्या शाळेतील जवळपास पंधरा विद्यार्थ्यांचा संच मिळून एक पथनाट्य तयार केलं, ज्यामधून आम्ही सर्व समाजामध्ये घाण होणार नाही किंवा अस्वच्छता निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी अशा पद्धतीचं आव्हान आम्ही या पथनाट्याद्वारे करत आहोत.
आता हे पथनाट्य आज कामगार चौकात झालं, असेच पथनाट्य हे शहरात होईल का फक्त सिडको भागात?
नक्कीच सर, आमचे आतापर्यंत पाच प्रयोग झाले, हा सहावा प्रयोग होता आणि आमचं जवळपास पन्नास प्रयोगाचं टार्गेट आहे आणि निश्चितच आम्ही ते टार्गेट लवकरच पूर्ण करू.
ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
आम्ही शाळेतून येता जाताना बघतो की सगळीकडे घाण असते. भाजी मंडीतून बरेचसे मुलं येतात, तिथेही ब एका बाजूला घाण साचलेली असते, दुर्गंधी पसरते. शाळेतून येता जाताना बघितलं तर मुलं नाकाला नो रुमाल लावून चालतात, आपल्यासारख्या मोठ्या माणसांनाही त्रास होतो. तर हा त्रास कुठंतरी कमी व्हावा या उद्देशानं आम्ही हे करत आहोत.
नाही, आता हे ज- ए- एकदम चांगलं पथनाट्य आहे आणि महापालिका पण अ, ज- जनजागृती करते. जर महापालिकेने आपल्याशी कॉन्टॅक्ट केला नाही तर मग अ, आपलं काही टाईप होईल का महापालिकेचं?
निश्चितच त्यांनी जर आम्हाला त्या पद्धतीनं संधी दिली तर आम्ही निश्चितच त्यांच्या आव्हानाला आम्ही सामोरं जाऊ आणि निश्चितच त्यांच्याबरोबर काम करायला तयार राहू.
महापालिका आयुक्त जी श्रीकांत हे स्वच्छतेच्या बाबतीत फार जागरूक आहे, तर या निमित्ताने त्यांना काय आवाहन करणार?
या आम्ही असं आवाहन करू की न निश्चितच आमच्यासारखे काही विद्यार्थी असतील किंवा शिक्षक असतील, शाळेच्या माध्यमातून आम्ही त्यांना या बाबतीमध्ये सहकार्य करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पुष्पा मधुकरराव लोखंडे. मी ज्ञानेश विद्यामंदिर शाळेची मुख्याध्यापिका आहे. आमच्या शाळेत जो अभिनव उपक्रम राबवलेला आहे तो स्वच्छता अभियान. या संदर्भात आम्हाला संत गाडगेबाबा यांच्या कार्याच्या प्रेरणेमधून ही संकल्पना सुचली आणि आम्ही एक पथनाट्य या ठिकाणी सादर केलेलं आहे.
पथनाट्याचं नाव?
पथनाट्याचं नाव आहे स्वच्छता अभियान. या संदर्भात आमच्या संस्थेच्या संचालिका मीनाक्षीताई विटोरे मॅडम आणि संस्थेचे अध्यक्ष माननीय शैलेंद्र विटोरे सर आणि पूजाताई परे मॅडम यांनी आम्हाला प्रेरणा दिली आणि या माध्यमातून आम्ही सर्व शिक्षकांनी मिळून या पथनाट्याला प्रेरणा दिली. या पाठीमागचं कारण असं होतं की आमच्या परिसरामध्ये सिडको एन टू या भागामध्ये अतिशय दुर्गंधी आणि जागोजागी कचऱ्याचे ढीग आम्हाला दिसत होते आणि आम्ही विद्यार्थ्यांबरोबर चर्चा करून शिक सर्व शिक्षकांनी मिळून एक पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृतीचं काम केलेलं आहे. जर आम्हाला या पथनाट्यासाठी महानगरपालिकेकडून जर प्रेरणा मिळाली आणि जर आम्हाला त्यांनी परवानगी दिली तर आम्ही प्रत्येक ठिकाणी पूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरातच नव्हे तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आमचं पथनाट्य सादर करण्यासाठी तयार आहोत. धन्यवाद.
अं, मॅडम, या पथनाट्यामध्ये क- कितवीचे विद्यार्थी आणि किती विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये?
या पथनाट्यामध्ये इयत्ता आठवीचे विद्यार्थी आहेत आणि जवळजवळ वीस विद्यार्थी या ठिकाणी पथनाट्य सादर करतात.
आता शहरामध्ये क- किती ठिकाणी पथनाट्याद्वारे प्रयोग झाले? पथनाट्य
आतापर्यंत आम्ही शहरामध्ये बावीस तेवीस ठिकाणी प्रयोग सादर केलेले आहेत.
हं.
याच्या पुढं आणखी होणार आहे का शहरामध्ये?
शहरामध्ये आमची संकल्पना आहे, परंतु आम्हाला जर महानगरपालिकेने जर परवानगी दिली किंवा सहकार्य केलं तर आम्ही हे पथनाट्य अजून मोठ्या प्रमाणामध्ये सादर करण्याच्या प्रयत्नात आहोत.
अ, महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत हे पण अ, स्वच्छतेबाबत फार जागरूक आहेत, तर त्यांना काय आवाहन करणार या निमित्ताने तुम्ही?
आम्ही त्यांनी जर आम्हाला परवानगी दिली, सांगितलं तर आम्ही पूर्ण शहरभर आम्ही आमचं पथनाट्य सादर करून एक स्वच्छतेसाठी आम्ही महानगरपालिकेला मदत करण्याची संकल्पना करूयात.
अ, स्वच्छतेबाबत अ, नागरिक फार जागरूक नाही, तर त्यांना काय आवाहन करणार?
सर्व नागरिकांनी आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला आणि आपला कचरा जर व्यवस्थित त्याचं संकलन करून तो योग्य रीतीने जर त्याचं विल्हेवाट लावली तर आपल्या आरोग्याच्या समस्या या ठिकाणी निर्माण होणार नाहीत. म्हणून आपण सगळे ह्या प्रयत्न करूया, यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद.